बाळा, का एवढा खचला आहेस? काय झालं रे तुला असं की स्वतःवरचा विश्वास ढासळला? तू माझा भक्त आहेस, समर्थांचा बाळ आहेस, आणि तरीही तू म्हणतोस मी काही करू शकत नाही. अरे बाळा, या जगात कोणीही असं म्हणू नये माझं नशीब खराब आहे. नशीब तसं नसतं, ते आपण स्वतः घडवायचं असतं. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा मी स्वतः तुझ्या मागे उभा असतो. एका छोट्या गावात विठ्ठल नावाचा तरुण राहत होता. तो रोज काम शोधत फिरायचा, पण कोणी त्याला काम देत नव्हते. हळूहळू त्याचा आत्मविश्वास कमी झाला आणि तो म्हणू लागला, माझा नशिबात माझ्याकडून काही होणार नाही. एका रात्री तो निराश होऊन गावाबाहेर वटवृक्षाखाली बसला. तेवढ्यात त्याच्या कानावर मंद आवाज आला, बाळा. विठ्ठल घाबरला. तो आवाज पुन्हा आला, बाळा, एवढा खचून गेलास का? विठ्ठल उठून आजूबाजूला पाहतो आणि वटवृक्षाखाली स्वामी समर्थांचा तेजोमय प्रकाश दिसतो. स्वामी म्हणतात, बाळा, इतर इतरांवर अवलंबून राहू नकोस. जगाला दोष देण्यापेक्षा स्वतःला तयार कर. तू समर्थ आहेस, मी तुझ्यात आहे. विठ्ठल हात जोडून म्हणतो, महाराज, माझ्याकडून काही होत नाही. स्वामी स्मित हास्य करतात, तू असं म्हणतोयस म्हणजे अजून प्रयत्न केले नाहीस. बाळा, झाडाला पाणी घालायचं काम तुझं, फळ देणं माझं. पुढच्या दिवशी विठ्ठल उठतो आणि ठरवतो, मी काहीतरी करणार. तो गावात छोटं तेलाचं घाणं लावतो. सुरुवातीला लोक हसतात, पण त्याला आठवतं, स्वामी म्हणाले होते, प्रयत्न माझा, परिणाम त्यांचा. हळूहळू त्याचं काम वाढतं, लोक त्याचं कौतुक करतात. तीन वर्षांनी तो गावातील सर्वात यशस्वी व्यापारी बनतो. एका दिवशी वटवृक्षाजवळ येऊन तो हात जोडतो, महाराज, तुमचं एक वाक्य माझं आयुष्य बदलून गेलं. आणि मंद वारा वाहतो. त्यात पुन्हा एक आवाज ऐकू येतो, बाळा, माझं नव्हे, तुझं सामर्थ्य कामी आलं. बाळा, लक्षात ठेव, कोणावरही अवलंबून राहू नकोस. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जग वाकून नमस्कार करतं. तू जे करशील त्यात मी तुझ्या मागे आहे. प्रयत्न कर, श्रद्धा ठेव आणि स्वतःला समर्थ मान, कारण समर्थ भक्त म्हणजे जो हार पत्करत नाही.
स्वामी समर्थांच्या कृपेने तुझं आयुष्य स्वयंभू, शांत आणि शक्तिशाली बनव. जय जय रघुवीर समर्थ.